शेतकरी बंधूंनो, आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की तूर पिकाला किती फवारण्यांची गरज असते आणि तूर पिकाला आपण फवारणी का करतो. सर्वप्रथम बघूया का करतो. पहा, तूर पिकाला फवारणी केली जाते कीड आणि रोगाच्या नियंत्रणासाठी, हे एक महत्त्वाचं कारण झालं. आणि दुसरं कारण असं आहे की जे पोषद्रव्य आहेत किंवा जे खत आहेत, जे न्यूट्रिशन ज्याला आपण म्हणतो, याचा पुरवठा फवारणीच्या माध्यमातून करण्यासाठी, या दोन कारणांसाठी आपण तुरीला स्प्रे करत असतो. आता तुरीला स्प्रे कधी करावे? तुरीला जवळपास 3 स्प्रे जर आपण बघितले तर पहिला स्प्रे असा रिकमेंड केला जातो की ज्यावेळी 35 ते 45 दिवसाची आपली तूर असते त्यावेळी तुरीला पहिला स्प्रे करायला पाहिजे, त्याच्यामुळे त्याची चांगली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते. त्याच्यानंतर जो दुसरा स्प्रे असतो, हा स्प्रे ज्यावेळी तुरीचं पीक 60 ते 70 दिवसाचं होते, जेव्हा त्याला फ्लावरिंग असते, म्हणजे फुलोऱ्याच्या अवस्थेत ते असते, त्यावेळी तुम्ही त्याला दुसरी फवारणी करायला पाहिजे. आणि तिसरी फवारणी म्हणजे दुसरी फवारणी झाल्याच्या 20-25 दिवसानंतर किंवा 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान तुम्ही 2 हप्त्यानंतर तुम्ही त्याला तिसरी फवारणी करायला पाहिजे. अशा प्रकारे 3 फवारण्या त्याला महत्त्वाच्या असतात, त्याच्यामुळे आपलं चांगलं उत्पादन वाढू शकते. सदर व्हिडिओ जो आज मी रेकॉर्ड करत आहे हा व्हिडिओ महमूदशाह हुसेन शाह यांच्या शेतातला आहे. त्यांनी त्यांच्या कपाशीच्या पिकामध्ये तूर आंतरपीक म्हणून यावर्षी लागवड केलेली आहे. हा शिवार इब्राहिमपूर येथे आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की तुरीवर फवारणी करत असताना आपण पोषद्रव्य म्हणजे जे खतांचा आपण वापर केला पाहिजे, मॅक्रोन्यूट्रिएंट आणि मायक्रोन्यूट्रिएंट, तर याचा वापर कसा करायचा आणि कीड आणि रोगांच्या नियंत्रणासाठी आपण स्प्रेमध्ये काय घेतलं पाहिजे. धन्यवाद.